चेहऱ्यावरील पिंपलचे डाग, काळी झालेली मान किंवा कोपऱ्याला गुडघ्याला पडलेले काळे डाग, त्वचेवर साचलेला काळवटपणा, हे सर्व डाग घालवण्यासाठी, चेहरा छान चमकदार बनवण्यासाठी आपण पार्लरला जातो आणि भरपूर पैसे खर्च करतो, त्यासोबतच वेळही जातो आणि म्हणावा तसा रिझल्ट भेटत नाही. पण यानंतर पार्लरला जायची गरजच पडणार नाही, कारण आपण घरच्या घरीच फेशियल कसं करायचं ते पाहणार आहोत, अगदी घरातील आपल्या टोमॅटोचा उपयोग करून. याचा उपयोग करून तुम्ही अगदी मेनिक्युअर, पेडिक्युअर, त्यासोबतच फेशियल, स्क्रब देखील करू शकता आणि ते कसं करायचं ते आपण पाहणारच आहोत. पूर्ण डिटेल्समध्ये स्टेप बाय स्टेप व्हिडिओ पहा, फॉलो करा आणि 100% रिझल्ट मिळवा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा आहे. पाहू शकता गावरान टोमॅटो जो गोलाकाराचा असतो, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही हाच घ्या, नसेल तर तुम्ही दुसरा देखील वापरू शकता, पण शक्यतो तो टाळा आणि अशा प्रकारचा गावरान टोमॅटो वापरा. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यासोबतच फॉस्फरस आणि कॅल्शियम देखील असतं, जे आपल्या स्किनसाठी खूप जास्त चांगलं असतं. तर इथे आपल्याला मध्यम आकाराचा एक टोमॅटो घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे मधोमध कट करा, वेगळ्या आकारामध्ये कट करायचं नाही, हाच आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर याचा आतमधील जो भाग आहे तो आपण चाकूच्या किंवा चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे थोडासा कट करून अगदी त्याला थोडंसं आपण दाबून बारीक करणार आहोत. आतमध्येच हे करायचं आहे, बाजूला काढायची गरज नाही. आणि यावरती आपण साखर टाकायची आहे. साखर खूप मोठी असेल तर अगदी तुम्ही थोडीशी याला बारीक करून देखील यावरती टाकू शकता. खलबत्त्यामध्ये थोडं थोडं याला बारीक करा आणि यावरती टाका. मध्यम आकाराचीच माझ्याकडे साखर होती त्यामुळे मी तशीच टाकलेली आहे. आणि यानंतर आता यामध्ये जो रस आहे टोमॅटोमध्ये तो थोडासा आपण दाबून असा काढलेला आहे. आता हे त्वचेवर वापरण्या अगोदर तुम्ही जर काही क्रीम वगैरे लावली असेल तर स्वच्छ पाण्याने आपल्याला चेहरा, हात, पाय धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे ज्या भागावरती तुम्हाला हे लावायचं आहे तो भाग स्वच्छ पाण्याने धुवून कोरडा करून घ्या आणि त्यानंतर अशा प्रकारे याला आपल्याला लावायचं आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने आपण याला असं दाबून थोडंसं चोळून घेणार आहोत. तर हे आपलं स्क्रब होत आहे. आता स्क्रब जे आहे ते बाजारातही भेटतं, पण तुम्ही जर साखरेने अशा प्रकारे स्क्रब केला टोमॅटोच्या मदतीने तर तुम्ही पाहताल खूप छान आपली जी डेड स्किन आहे ती निघून जाते. त्यासोबतच छान आपले जे पूर्ण स्किन असते चेहऱ्याची असो किंवा हातापायाची छान नरिश होते. इथे एक प्रकारे ब्लड सर्क्युलेशन खूप छान होतं, त्यामुळे आपला जो पूर्ण थकवा असेल किंवा स्किन टॅनिंग असेल तर ती देखील निघून जाते. इथे मी तुम्हाला हातावरती करून दाखवत आहे, तुम्ही याला चेहऱ्यावरती किंवा शरीराच्या कोणत्याही भागावरती वापरलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आपण जसं यामध्ये कोणतंही केमिकल वापरलेलं नाही, नुकसान अजिबात होणार नाही. पाहू शकता फक्त मी याला असं स्क्रब करून घेतलेलं आहे, आपली पूर्ण डेड स्किन निघून जाते. तुम्हाला यानंतर कोणतंच बाहेरून स्क्रब विकत आणण्याची गरज पडणार नाही, एवढा छान इफेक्टिव्ह हा उपाय आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला हात धुवून घ्यायचा आहे. जसं की म्हणलं चेहऱ्यावरती लावत असाल, पायावरती, तर त्याप्रमाणे फक्त याला स्वच्छ धुवून घ्या. आपण जसं पार्लरला गेल्यानंतर देखील सुरुवातीला थोडंसं क्लीनअप किंवा स्क्रब करतात त्याचप्रमाणे आपण इथे स्क्रब केलेला आहे. त्यानंतर आपल्याला ती त्वचा पूर्णपणे अशी कोरडी करून घ्यायची आहे. आणि आता टोमॅटोचा आपण दुसरा भाग घेणार आहोत. आता यावरती आपल्याला सुरुवातीला थोडंसं कोलगेट लावायचं आहे. इथे तुम्ही कोणतंही टूथपेस्ट वापरू शकता.
आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. बऱ्याच जणांची स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह असते, तर त्यांना थोडंफारही काही क्रीम लावलं किंवा काही केमिकल वापरले तर खूप जास्त त्रास होतो, पिंपल्स येतात. त्यांच्यासाठी तर हा रामबाण उपाय आहे. घरच्या घरी ते अशा प्रकारे फेशियल स्क्रब करू शकतात, जेणेकरून कोणतंही केमिकल वापरायची गरज नाही, खर्चही होणार नाही आणि स्किनलाही काहीच प्रॉब्लेम होणार नाही. त्यानंतर यावरती मी थोडंसं बेसन पीठ टाकलेलं आहे आणि चमच्याच्या मदतीने आपण याला असं थोडंसं कट करून घेणार आहोत. आतमधला भाग आपल्याला असा मॅश करायचा आहे, जेणेकरून काय होतं, यामधील जो रस आहे तो थोडाफार असा बाहेर निघतो आणि टोमॅटोचा देखील आपण पूर्णपणे वापर करू शकतो. तर इथे जे पीठ आहे ते व्यवस्थित मी असं यामध्ये टाकलेलं आहे. ते तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. गव्हाचं किंवा बेसन पीठ या दोन्हीपैकी एक पीठ जरी वापरलं तरी काहीच हरकत नाही. तर आता व्यवस्थित हे असं टाकल्यानंतर यावरती आपल्याला जी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. अगदी सर्वांच्याच घरी असणारी आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे हळदीचे किती जास्त फायदे आहेत. अगदी आपण कोणताही घरामध्ये फेस पॅक बनवला की हळद ही वापरतोच, कारण की शरीरासाठी खूप छान असते. त्यासोबतच अँटी एजिंगचं देखील ही काम करते. तुमचा जर काही स्किनवरती थोडाफार कुठे प्रॉब्लेम असेल, पिंपल्स येत असतील, काही तुम्हाला खाज सुटली असेल तर तो देखील त्रास यामुळे कमी होतो. यानंतर इथे आपल्याला लागणार आहे थोडासा मध. अगदी थोडासा मध यावरती आपण टाकणार आहोत. होममेड फेशियलची खासियत अशी आहे की यामध्ये तुम्हाला कोणता स्किन टोन आहे हे पाहायची गरज नाही किंवा तुमची स्किन ऑइली आहे की ड्राय हे देखील पाहण्याची गरज नाही. अगदी सर्व प्रकारच्या स्किन टोनला आणि सर्व प्रकारच्या त्वचेला हे फेशियल सूट होतं. अगदी नॅचरल आपण इंग्रेडियंट यामध्ये वापरलेले आहेत. तर पाहू शकता आता थोडंसं मध मी यावरती टाकल्यानंतर आता तुम्हाला याला थोडं मिक्स करून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा डायरेक्ट वापरलं तरी चालेल, पण स्टेप बाय स्टेप फॉलो करा. जसं की आता तुम्ही हातावरती, पायावरती वापरत आहात किंवा चेहऱ्यावरती, सुरुवातीला स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून नंतर स्क्रब करायचा सांगितल्याप्रमाणे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण हे फेस पॅक बनवून घेणार आहोत. आता हे जे फेस पॅक बनवलेलं आहे त्याला अशा प्रकारे आपण लावायचं आहे. इथे तुम्ही जर वेगळा असा फेस पॅक वाटीमध्ये बनवायचा असेल तर हे जे टोमॅटो आहे त्याला आपण मिक्सरमध्ये किंवा खिसणीने बारीक करून देखील एका वाटीमध्ये काढू शकतो आणि या वस्तू त्यामध्ये मिक्स करून अशा प्रकारे तुम्ही याला वापरू शकता. पण टोमॅटोच्या मदतीने छान याला असं चोळता येतं, स्क्रबिंगही होते, त्यासोबतच हलका हलका आपण याला मसाज देऊ शकतो, ज्यामुळे आपली जी स्किन आहे ती खूप छान अशी ग्लो करायला लागते. आणि हो, लक्षात ठेवा, तुमचा जर स्किन टोन तुम्हाला चेंज करायचा असेल तर तुम्हाला खाण्यापिण्याच्या गोष्टीकडे देखील लक्ष द्यावं लागेल, वेळ पाळावी लागेल जेवणाची, त्यासोबतच भरपूर पाणी प्यावं लागेल आणि त्यासोबतच तुम्ही चेहरा जो आहे तो कोणत्याही फेस वॉशने सारखं सारखं धुण्यापेक्षा स्वच्छ पाण्याने धुवत जा, जेणेकरून दिवसातून 3-4 वेळा जर चेहरा आपण स्वच्छ पाण्याने धुतला किंवा बाहेरून आल्यानंतर धुतला तर चेहऱ्यावरती कधीच पिंपल्स होत नाहीत. जी धूळ आहे ती निघून जाते, स्किन टॅनिंग जी झालेली असते ती देखील खूप प्रमाणात कमी होते. तर भरपूर त्वचेसंबंधित ज्या समस्या असतात त्या होत नाहीत. एकदा नक्की ट्राय करून पहा आणि हे घरगुती उपाय करा, जेणेकरून तुम्हाला कधीच पार्लरला जायची गरज पडणार नाही. आणि पाहू शकता टोमॅटोच्या मदतीने आपण याला अशा प्रकारे हळूहळू असं चोळून घ्यायचं आहे, जसं आपण फेशियल मध्ये चोळून घेतो. तुम्ही जर बाहेर कधी फेशियल केलं असेल तर तुम्हाला स्टेप माहीत असतील किंवा जसं फेसवरती हात फिरवला जातो त्याच पोर्शनमध्ये आपल्याला हा टोमॅटो असा फिरवून घ्यायचा आहे चेहऱ्यावरती. आणि त्यानंतर हा फेस पॅक आपण जसा आता बनवला आहे छान फेशियल सारखं आपण याला थोडं मसाज देखील करून घेतलं. आता हा जो फेस पॅक आहे तो आपल्याला साधारण 5 ते 10 मिनिट असाच चेहऱ्यावरती किंवा हातापायावरती लावून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. अगदी हात धुवत असतानाच आता माझ्या लक्षात येत आहे की खूप छान हात असा मऊ लागत आहे, पूर्ण डेड स्किन निघून गेली, स्किन टॅनिंग जी होती ती पण निघून गेली. त्यासोबतच आता तुम्ही पाहू शकता याला मी कोरड्या कपड्याने असं पुसून घेत आहे. छान चेहरा देखील असाच आपल्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि याला असं सोडायचं नाही, तर याला आपण एखादं लोशन लावणार आहोत. मॉइश्चरायझर लावा किंवा एखादं खोबरेल तेल असेल, कोकोनट ऑइल, ते देखील तुम्ही लावू शकता, जेणेकरून स्किन छान नरिश होते, ड्राय राहत नाही. तुम्ही जर हे होममेड फेशियल घरी केलं तर नक्कीच तुम्हाला खूप छान फरक जाणवेल, स्किन छान ग्लोईंग होते, त्यासोबतच रिलॅक्स फील होतं. पाहू शकता हातावरली पूर्ण टॅनिंग निघून गेलेली आहे, खूप छान मऊ स्किन झालेली आहे. चेहऱ्यावरील शरीरावरील काळवटपणा घालवण्यासाठी, काळे डाग घालवण्यासाठी हा उपाय तुम्हाला खूप कामी येईल. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ थोडासा जर युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.